जगभरातील अनेक देशांमध्ये गहू दरात वाढ होत आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर भारताने विक्रमी गहू निर्यात करत मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवले होते. मात्र दोन हजार बावीस नंतर केंद्र सरकारकडून सातत्याने गहू निर्यातीवर निर्बंध लादण्याचे धोरण अवलंबण्यात आले. मात्र तरीही या काळात शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा अधिक दर मिळून फायदा झाला आहे. अशातच आता पुन्हा एकदा राज्यातील गहू दर उसळी घेत असल्याने याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. जवळपास सर्वच बाजार समित्यांमध्ये गहू दरात मोठी वाढ नोंदवली गेली आहे. प्रमुख बाजार समिती असलेल्या लासलगाव बाजार समितीत गव्हाला सध्या कमाल तीन हजार दोनशे नव्याण्णव ते किमान दोन हजार चारशे तर सरासरी दोन हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. मात्र यावर्षी पाण्याच्या कमतरतेमुळे अनेक शेतकऱ्यांनी गहू पेरणी केली नसल्याने या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांऐवजी व्यापाऱ्यांनाच अधिक होत असल्याचे पाहायला मिळत आहे.